अमावस्यासुद्धा शुभ असते, वाचा संपूर्ण माहिती. Shri Swami Samarth. मित्रमैत्रिणींनो, प्राचीन काळी अमावस्या ही शुभ मानली जात असे. सर्व देव अमावस्येच्या ठिकाणी निवास करतात असे अथर्ववेदात म्हटले आहे. सध्या मात्र अनेक जण अमावस्येस अशुभ मानतात. वैशाख अमावस्येला भावुका अमावस्या म्हणतात. अमावस्या सोमवारी आल्यास तिला सोमवती अमावस्या म्हणतात. या दिवशी महिला अश्वत्थाची पूजा करून त्याला एकशे आठ वस्तू अर्पण करतात. आषाढातील अमावस्या दिव्यांची अमावस्या असते. या दिवशी दिव्यांची निगा राखून दीपपूजन केले जाते. श्रावणातील अमावस्येस पिठोरी अमावस्या म्हणतात. भाद्रपद अमावस्या ही सर्व पितरी अमावस्या म्हणून मानली जाते. अश्विनातील अमावस्या लक्ष्मीपूजनाची अमावस्या ही मंगलदायक म्हणून मानली जाते. अमावस्येला नदी स्नान करण्याची प्रथा ही प्राचीन काळी होती. भारतात अनेक ठिकाणी अमावस्येच्या दिवशी सूर्यपूजा व व्रतवैकल्य करण्याचीही प्रथा आहे. आमा म्हणजे सह, वस म्हणजे राहणे, सूर्या चंद्रमा सौर्य पर सन्निकर्ष अमावस्या म्हणजे सूर्यचंद्राच्या परम सानिध्याला अमावस्या म्हणावं असे सांगण्यात आले आहे. ज्या तिथीला चंद्र दिसत नाही अशी व्याख्याही प्राचीन काळी ग्रंथांमध्ये केली आहे. अमावस्येचा उल्लेख ऋग्वेदात नाही, परंतु सूर्यग्रहण हे अमावस्येलाच होते आणि सूर्यग्रहणाचा उल्लेख ऋग्वेदात आहे. अथर्ववेदातही अमावस्यासंबंधी एक सूक्त आढळते. अमावस्येला पृथ्वीच्या संदर्भात चंद्र व सूर्य एकाच रेषेत येतात. त्यानंतर पौर्णिमेपर्यंत शुक्ल पक्षात चंद्राचे सूर्यसापेक्ष कोनात्मक अंतर हे वाढत जाते. पौर्णिमेलाच ते एकशे आठ अंश होते. कृष्ण पक्षात चंद्र व सूर्य यांमधील कोनात्मक अंतर कमी कमी होत जाते. सध्या काही लोक अमावस्या ही अशुभ असते असे म्हणतात, परंतु प्राचीन काळी अमावस्या ही शुभ मानली जात असे. अथर्ववेदातील सूक्तांमध्ये अमावस्या म्हणते, समस्त देव माझ्या प्रत्येक येऊन माझ्या ठाई निवास करतात. साध्य ते देव तसेच इंद्रप्रमुख देवगण माझ्यासह राहत असल्यामुळे मला अमावस्या हे नाव मिळाले. अमावस्याची रात्र आम्हास धनदायी हो असाही एका सूक्तांमध्ये सांगितले आहे. रामायण काले अमावस्या शुभ मानत होते असे उल्लेखही सापडतात. रावणाचा सुभाष नावाचा बुद्धिमान अमात्य रावणाला म्हणाला, आज कृष्ण पक्षातील चतुर्दशी आहे, यासाठी तू आजच युद्धाच्या तयारीला लाग आणि सेनेला बरोबर घेऊन तू उद्या अमावस्येच्या मुहूर्तावर विजयासाठी बाहेर पड.
महाभारतात मात्र काही ठिकाणी अमावस्या ही शुभ मानलेली आहे, तर काही ठिकाणी अमावस्या ही अशुभ मानलेली आहे. कृष्णाने कर्णाजवळ युद्ध घोषणा करताना म्हटले आहे, आजपासून सातव्या दिवशी अमावस्या आहे, इंद्र ही तिची देवता आहे, त्या दिवशी युद्धाला प्रारंभ होईल. श्रीकृष्णाला यादवांच्या विनाशाची जी लक्षणे दिसत होती त्यातच त्यांनी त्रयोदशीयुक्त अमावस्या हा योग सांगितला आहे. भारतीय युद्धाच्या वेळी असाच योग होता हेही त्यांनी याच वेळी सांगितले आहे. महाभारतात एके ठिकाणी अमावस्येचा एक भयंकर मुहूर्त असा उल्लेख केलेला आहे. अमावस्येचे दोन प्रकार आहेत, एक सिनीवाली आणि दुसरी कुहू. या पूर्व अमावस्या सिनीवाली या उत्तरा साकू असे वचन आहे. म्हणजेच कृष्ण चतुर्दशीयुक्त अमावस्येला सिनीवाली म्हणतात आणि शुक्ल प्रतिपादयुक्त अमावस्येला कुहू म्हणतात, असे अनेक प्राचीन ग्रंथांमधून सांगण्यात आले आहे. दिनमानाचे पाच भाग करावे. पहिला भाग प्रातःकाळ, दुसरा भाग संघकाळ, तिसरा भाग मध्याह्नकाळ, चौथा भाग अपराह्नकाळ आणि पाचवा भाग सायंकाळ असे सांगण्यात आले आहे. अपरंकारी अमावस्या असेल त्यास दर्श अमावस्या श्राद्ध करावे असे सांगण्यात आले आहे. अमावस्येच्या दिवशी अपघात होतात, मृत्यू जास्त होतात असाही एक गैरसमज आहे. समजा जर एखादा पेशंट सिरियस असेल तर अमावस्या टाळून जाऊ दे म्हणजे त्याच्या तब्येतीत सुधारणा होईल असे आपण म्हणतो, त्यातही काही तथ्य नाही. मृत्यू आणि अमावस्या याचा काहीही संबंध नाही. तेव्हा मित्रांनो, अमावस्येला घाबरण्याचे काही कारण नाही, कारण या दिवशी चंद्र सूर्य दोघेही आपल्या पाठीशी असतात. अमावस्या ही निसर्गातील एक घटना असते, ती अशुभ कधीच नसते. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारची माहिती रोज मिळवण्यासाठी Life Aviation ला सबस्क्राईब करा. धन्यवाद.